मरेपर्यंत दिंडी सोडणार नाही, मी आज संचय केलाय. हा, आणि दुसरे चोपदार आपले शाहू काका, काकांचा बी नाही राग करायचा. काकांनी ह्या वयामध्ये चाललं, काका तुम्हाला बी साहजिक आहे. मला चालता येणार पण तुम्ही चालतायच कसं? 35-35 किलोमीटर चालताय. तुमचं सुद्धा हार्दिक असं अभिनंदन. पांडुरंग चरणी आशीर्वाद आहे. काकांना बी लाख लाख शुभेच्छा. आणि दुसरे आमचे कधी ते वडील गेले विसरणार नाही आमचे गारगोटे मामा, त्यांचं सुद्धा सेना महाराज दिंडीच्या वतीने हार्दिक असं अभिनंदन. येणेकरी मामाचं सुद्धा हार्दिक अभिनंदन. आणि खरोखर आहे, पंढरपूरमध्ये गेल्या गारगोटे मामाला लायसन्स मिळणार आहे. सगळ्यांनी पेढ्याचा पराक्रम होणार आहे. गारगोटे मामा पेढे वाटणार आहेत. चला भजनी मंडळ, महिला भजनी मंडळ, दोन शाखा बोलवा ना त्या महिला मंडळाला. नको. आणि आणि आपले आमचे ज्येष्ठ मित्र सुधीर दादा वागणे गेले कित्येक दिवसापासून ते आपले फिल्टर पाण्याची सुविधा चालू आहे. साधं पाणी कोणाला पिऊ नका म्हणतात. सर्दी सर्दी जरी आली तर डॉक्टर संघच आहेत. असे ते आपले सुधीर दादा वागणे.